जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांचे कामकाज आता ई-ऑफिस प्रणालीवर आणले जाणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यासंदर्भात स्पष्ट निर्देश दिले असून लोकशाही दिनात दाखल झालेल्या 200 अर्जांवर तत्काळ कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी आता आपले दैनंदिन कामकाज ई-ऑफिस प्रणालीवर आणणे अनिवार्य केले आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यासंदर्भात स्पष्ट निर्देश दिले असून या प्रणालीमुळे कामकाज गतिमान आणि पारदर्शक होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या सोमवारी ताराराणी सभागृहात लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. यंदाच्या लोकशाही दिनात एकूण 200 अर्ज दाखल झाले. त्यामध्ये महसूल विभागाचे 70 तर इतर विभागांचे 130 अर्ज होते. जिल्हा परिषदेचे 30 आणि पोलीस विभागाचे 18 अर्ज प्रामुख्याने आढळले. अर्जदारांना वारंवार लोकशाही दिनात अर्ज देण्याची वेळ येऊ नये याची खबरदारी घ्या. तसेच एक महिन्याच्या आत अर्जांवर अनुपालन अहवाल अर्जदारांना द्यावा आणि प्रत्येक विभाग प्रमुखांनी गुणवत्तेची खात्री करूनच तो अहवाल सादर करावा. यापुढे अर्जदाराच्या संमतीने अनुपालन अहवाल व्हॉट्सॲपवर पाठवले जाणार असल्याचं यावेळी जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. शासनाच्या 150 दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत सर्व कामं नियोजनबद्ध पार पाडण्याचंही आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केलं. E office, e governance repeat E office, e governance आणि संकेतस्थळ व्यवस्थापनासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित करावं. अनुकंपा नियोजनासंदर्भातील नियुक्त्या 17 सप्टेंबरपर्यंत पूर्ण कराव्यात. तसेच मुख्यमंत्री गतिमानता अभियानाच्या डॅशबोर्डवर उपक्रमाची माहिती अद्ययावत ठेवावी असेही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. दरम्यान या बैठकीदरम्यान सिद्धगिरी कणेरी मठ निर्मित पर्यावरणपूरक शाडू आणि नैसर्गिक रंगापासून बनवलेल्या गोमई गणेश मूर्ती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना भेट म्हणून देण्यात आल्या. या मूर्ती विक्रम पाटील, महेश मस्तोळी आणि महादेव शिर्के यांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्या. यावेळी पद्माकर कापसे, राजेंद्र मकोटे, अभिजित पाटील, अशोक चौगुले आदी मान्यवरही उपस्थित होते.